स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी अकरा मार्च दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. अकरा मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. राष्ट्रीय उद्याने आणि पर्यावरण. माधव राष्ट्रीय उद्यान, मध्य प्रदेश ला व्याघ्र प्रकल्प म्हणून मान्यता. हे भारतातील अठ्ठावन्नावे व्याघ्र प्रकल्प ठरले आहे. दोन. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस. भारताने विजेतेपद पटकावले. भारताने पाचव्यांदा हे विजेतेपद जिंकले आहे. अंतिम सामना इराणविरुद्ध जिंकला. स्पर्धा इराणमध्ये पार पडली. I C C champions trophy दोन हजार पंचवीस. भारत विजेता. अंतिम सामन्यात न्यूझीलंडचा पराभव केला. अंतिम सामना दुबईमध्ये पार पडला. मालिकावीर Rachin Ravindra, New Zealand. Man of the match Rohit Sharma. भारताने आतापर्यंत सात I C C विजेतेपद पटकावली आहेत. भारत पहिला संघ ठरला आहे ज्याने तीन वेळा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली. विराट कोहली पाचशे पन्नास आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा दुसरा भारतीय ठरला. तीन. पुरस्कार आणि सन्मान. साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार दोन हजार चोवीस सुदर्शन आठवले मराठीसाठी. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ, वर्धा पहिल्या महिला कुलगुरू Kumud Sharma. Federal Bank brand ambassador Vidya Balan. चार. संरक्षण आणि आंतरराष्ट्रीय संबंध. भारताने टी बहात्तर रणगाड्याच्या इंजिन खरेदीसाठी रशियासोबत करार केला. पाच. अर्थव्यवस्था आणि उद्योग. छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेले रुपे कार्ड महाराष्ट्रात अनावरण. भारत स्टार्टअप क्षेत्रात जागतिक स्तरावर तिसऱ्या क्रमांकावर. जागतिक नवोन्मेष निर्देशक जी दोन हजार चोवीस भारत एकशे तेहतीस देशांमध्ये एकोणचाळीसाव्या क्रमांकावर. ब्रँड फायनान्स इन्शुरन्स दोन हजार पंचवीस रिपोर्ट एल आय सी जगातील तिसरी सर्वात मजबूत brand. National Mineral Development Corporation N M D C chairman Amitabh Mukherjee. भारताची पहिली A I powered solar manufacturing line Pralhad Joshi यांच्या हस्ते उद्घाटन. सहा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजनांचा शुभारंभ. जी सफल आणि जी मैत्री योजना गुजरातमध्ये लाँच. महाराष्ट्र अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस ते सव्वीस मुख्य मुद्दे. एक. लाडकी बहीण योजना छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद. दोन. चारचाकी वाहन करात एक टक्के वाढ. तीन. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज स्मारके. आग्रा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक. संगमेश्वर छत्रपती संभाजी महाराज स्मारक. चार. मुद्रांक शुल्क वाढ, ऑनलाईन भरणा केल्यास सवलत. पाच. महिला बचत गटांसाठी उमेद मॉल उभारणार. सहा. कोकणातील नद्यांचे पाणी मराठवाड्याकडे वळवणार. सात. दहा हजार महिलांना मायक्रोसॉफ्टकडून ए आय प्रशिक्षण.
आठ. पुणे, नागपूर आणि मुंबई मेट्रोच्या जाळ्याचा विस्तार. नऊ. एक तालुका एक बाजार समिती योजना राबवणार. दहा. तीन ऑक्टोबर मराठी भाषा अभिजात सन्मान दिन म्हणून साजरा होणार. अकरा मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. अठराशे अठरा इंग्रज फौजांनी पुरंदर किल्ल्याला वेढा घातला. अठराशे शहाऐंशी आनंदीबाई गोपाळराव जोशी यांना फिलाडेल्फिया विद्यापीठात डॉक्टर पदवी प्रदान. अठराशे एकोणनव्वद पंडिता रमाबाई यांनी मुंबईत विधवा व कुमारिकांसाठी शारदासदन शाळा सुरू केली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पहिली आधुनिक जहाज जलुषा हिचे विशाखापट्टणम येथे जलावरण झाले. एकोणीसशे त्र्याण्णव उदया कवी व साहित्यिक रमाकांत रथ यांना सरस्वती सन्मान पुरस्कार प्रदान. एकोणीसशे नव्याण्णव नॅसडॅक शेअर बाजारात स्थान मिळवणारी इन्फोसिस पहिली भारतीय कंपनी ठरली. दोन हजार एक पी गोपीचंदने एकवीस वर्षांनी भारतासाठी ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद मिळवले. दोन हजार एक हरभजन सिंग कसोटी क्रिकेटमध्ये हॅट्रिक करणारे पहिले भारतीय गोलंदाज बनले. दोन हजार अकरा जपानमध्ये आठ पूर्णांक नऊ दशांश रिश्टर तीव्रतेच्या भूकंपामुळे त्सुनामीची लाट, हजारो लोक मृत्युमुखी. जन्मदिवस. अठराशे त्र्याहत्तर युनिव्हर्सल स्टुडिओ सहसंस्थापक डेव्हिड हॉस्ले. एकोणीसशे बारा नाटककार शम गो साठे. एकोणीसशे पंधरा भारतीय क्रिकेटपटू व माजी कर्णधार विजय हजारे. एकोणीसशे सोळा इंग्लंडचे पंतप्रधान हॅरॉल्ड विल्सन. एकोणीसशे पंच्याऐंशी श्रीलंकन क्रिकेटपटू अजंता मेंडिस. मृत्यू दिवस. सोळाशे एकोणनव्वद छत्रपती संभाजी महाराज. एकोणीसशे पंचावन्न नोबेल पारितोषिक विजेते स्कॉटिश शास्त्रज्ञ अलेक्झांडर फ्लेमिंग. एकोणीसशे सत्तावन्न अमेरिकन ध्रुवान्वेषक रिचर्ड इवेलिन बर्ड. एकोणीसशे पासष्ट गुजराती कथाकार व कादंबरीकार धूमकेतू गौरीशंकर गोवर्धनराम जोशी. एकोणीसशे सत्तर अमेरिकन लेखक व वकील अर्ल स्टॅनले गार्डनर. एकोणीसशे एकाहत्तर टीव्ही तंत्रज्ञानाचे संशोधक फिलो फारन्सवर्थ. एकोणीसशे एकोणऐंशी संपादक यशवंत कृष्ण खाडिलकर. एकोणीसशे त्र्याण्णव हिंदी व मराठी चित्रपट अभिनेते शाहू मोडक. दोन हजार सहा सर्बिया व युगोस्लावियाचे माजी अध्यक्ष स्लोबोदान मिलोसोविच. एकोणीसशे अठ्ठावन्न डॅनिश उद्योगपती, लेगो ग्रुपचे संस्थापक ओले कर्क ख्रिश्चनसेन. एकोणीसशे आठ इंग्लिश समाजसुधारक बेंजामिन वॉग. अठराशे चौऱ्याण्णव जर्मन रसायनशास्त्रज्ञ कार्ल शमिट.